शकता आमची क्यूट अशी परी, तिने काय काढले, मेहंदी काढले बघा. ए परी इकडे, परी परी इकडे थांब ना एक मिनिट, तुम्ही रेडी तर व्हा ना, मी सांगितलंय स्टॉप करायला. हो मग आम्ही खेळू, तुम्ही नाचा. बघ आमची बाबा क्यूट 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 क्यूट, बघ बघ बनी मशीर ना भरली.
सण रे दादा आईला वसान सण रे.
ए ए ए ए ए वा वा, ऍक्सिडेंट झालेला आहे मस्तपैकी आणि सगळी जण जमले. एअरबॅग वगैरे फुल खोलले. हे डिवायडर मुळे ऍक्सिडेंट झाले. चला जाऊ, मदत करू आपण, कारण मागे ट्रॅफिक लागलेली आहे, बघू शकता.
ब्रेक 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 ब्रेकचा पाईप.
हॅलो गाईज, आणि चालू युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मस्तपैकी आता नानीसा नाचणार आहेत आणि हे बघ, याही सुरुवातच केलेली आहे मस्तपैकी. आणि ही काय गाणी लावायचं काय सोडितच ना. हे बघ तयार तर झालेले आहेत मस्तपैकी. तर चला नाचायला सुरुवात करा. बघू शकता आमची क्यूट अशी परी, तिने काय काढले, मेहंदी काढले बघा. ए परी इकडे, परी परी इकडे थांब ना एक मिनिट, तुम्ही रेडी तर व्हा ना, मी सांगितलंय स्टॉप करायला. हो मग आम्ही खेळू, तुम्ही नाचा. बघली नाही नाही बघ, आम्हाला खेळून पण देत ना आणि मारील बोलतोय. तर डोईवारी भरली गागर रे. बघ आमची बाबा क्यूट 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 क्यूट, बघ बघ बनी मशीर ना भरली. हे काही चेंज करीत ना, तोच तोच गाणी लावतात वाऱ्याला. मला कॉपीराईट येईल म्हणून मी आणि सांगता चेंज कर, आवाज येत ना, पण काय करणार आहे. हे आमच्या नानी नाचणं आणि नुसतीच फक्त बोलतंय. बघ बघता ना मी नाचतो का ना, कशी नाचतो तू? वाटला रस्त दो
सण रे दादा आईला वसान सण रे. आईलाय गण रे दादा पाहून आईलाय गण रे.
बघत आई बाप माझा, वाटला रस्त दोन र दादा, वाटला रस्त दोन र.
थांब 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 थांब.
नाचत नाही तू? मस्त पैकी गेल्या ना आतमध्ये. हे पण तिकडं आतमध्ये गेल्या नाचायला. मी इथे व्हिडिओ बनवतो ना म्हणून आतमध्ये गेल्या नाचायला. डेंजर एकदम. तर बघूया, दाखवतो तुम्हाला. एकच मिनिट कंटिन्यू राहा. बघल्या कसं नाचत होते आतमध्ये, असं सीन होतं डेंजर एकदम. म्हणून आम्ही इथं गाणी बंद केला.
ए नानी, तुम्ही जरा तुमच्या आईकडचं जरासं
होणार, पण तुमची मजा आता जी दिसत ना ती एकदम भारी होणार मजा. डेंजर नाचतात. या या वू, वू.
अरे त्याने नाना पण भारी नसतं. नाना ट्राय कर एकदा परत, नानीला घेऊन सोबत ये ना. नाचतो ना तू, ये ना. कशाला? अरे ये ना, अरे ये ना, मस्त नाचत. वा वा, ए बोला रे गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे झाली का तुम्हाला पार्टी? अरे हार घाल पहिला गल्यान. ए ए ए ए ए ए ए ए ए वेचे धक्क्याला वन तुर्बेचे धक्क्याला न पदर विटावेचे धक्क्याला रे. लाद्या लाद्या फुटील. जय.
डोंबिवली शहरा मी चालल्या उसार घराला, माझे घर वरली पाहुणी.
आता मस्तपैकी आता उघड्या दोघा हात सोडू नका बस. नेल कसपटीत पूर्ण. वा वा वा, एक नंबर फुगडी. आणि सगळी जण जमल्यान. एअरबॅग वगैरे फुल खोलले. हे डिवायडर मुळे ऍक्सिडेंट झाले. बघ हे मागून टोकले वॅगनरवाल्यानी पूर्ण डिवायडर. हे डिवायडर मागान पडले लोकांना फक्त. बघू शकता गेला ना सगळा, पुढची साईड पूर्ण गेलेली आहे. कोणाला दुखापत नाही झाली ते बरे आहे. बघूया. MH 48 DC 9063.
काय कसं वाटतं? हे असं रोजच होतं, असं रोज ऍक्सिडेंट होता. हे तुला वाटतं, कसं वाटतं, कितीच्या स्पीडला असेल ह्यो? 70च्या प्लस असेल. बघ स्लो मध्ये एअरबॅग खुलत बिलकुल ना. हा मग हवे किती स्पीडला असेल, किती एअरबॅग खुलला असेल? 70च्या स्पीडला ना.
50चे असेल, 50चे, 50चे असेल, जाऊ दे बघ, 40 50.
जरा गाडी घे रे. तर काहीच बघू शकता, आता गाडी घेतली काढायला, जाऊ मदत करू आपण, कारण मागे ट्रॅफिक लागलेली आहे बघू शकता. थोडक्यासाठी काय काय होऊन जातं.
ब्रेक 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 ब्रेकचा पाईप, ब्रेक पाईप फुटलं दोन.
आता सगळी नाचून दमले. नानी बोलतं काही व्हिडिओ टाकू नको, तरी मी टाकेन. नानाची फुल आपल्याला सपोर्ट आहे, म्हणजे परमिशन आहे व्हिडिओ टाकायला. मग तिकडं झोपायला गेले, जाऊन दे. आता वाजलं बघा किती, 1:30 वाजून गेला मस्तपैकी. आणि सगळी जण आता झोपायला जायची तयारी करताना बघ नानी आता हात ठेवून का अख्खे व्हिडिओ मध्ये दिसले ना, हात ठेवतो ती. तर बघूया आपण पण जाऊ. आता ब्लॉग किती झाले मला पण माहीत ना, पण 7-8 मिनिटं झाला असेल तर सकाळी कंटिन्यू करीन मी, नसेल झाला तर पूर्ण करीन. ती तुम्हीच बघा किती वाजले आता. मस्तपैकी प्रथम पण झोपायला चालले.
1:40, 1:46 झाले.
हो जा झोपाच, उद्या सकाळी शाळेत जायचं आहे. मला काम धंदा नाही आहेत, तुम्हाला जाम जा.
कोण जाणार आहे? आम्ही नाही जाणार शाळेत.
मला काम धंदा म्हणजे जाम असतं ना असं, तसं काय ना, माझं एडिटिंग वगैरे चालू. आता जाऊन 2 वाजता तर बसेल एडिटिंग करायला, 2 ब्लॉग एडिट करायचा. म्हणजे आता नानी यांचा नाश्ता तो सेपरेट बनवलाय आणि एक मगाशी म्हणजे कालचा आणि आजचा पार्ट मिळून सेपरेट बनवलाय. मग नानीने बघ काय घेतलंय, हांड तो बाहेर पाणी पियाला ठेवलेला त्याच्यासाठी. दिव्या पण आता मस्तपैकी झोपेल, ते स्टेटस बघता सगळं ठेवल्यान ते. तर चला बाय, गुड नाईट, भेटू आता उद्यामध्ये. आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.